काही नाही तो खांद्यावर बसल.
नाही, काय नाही करणार, काय नाही करणार. काही दोन शब्द बोल.
दोन शब्द काय बोलू?
बोल. माननीय अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन वर्ग.
पटक पकड ना. माननीय अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि आज आई भक्ता जे पालखीला पदयात्री म्हणून सामील झाले त्यांचे हार्दिक स्वागत. आणि असाच दरवर्षी आईसाठी भक्तांनी यावी.
आवरा भाषण बोलला हा बोर होतील ना ते बघणार.
सकाळी 5:30ला आंघोलीला उठलो तर मला असं वाटलं म्हणजे पहिली बार लवकर उठलो, चहा आणि बिस्किट मिळेल आपल्याला. पण खाली गेलो आणि चहा नव्हताच तिथं, फक्त बिस्किट होती. म्हणून मंडळाने या गोष्टीची दखल घ्यावी, खास करून नीलम दादा या पहिला उठतात दोन दोन तीन तीन चहा पितात.
सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग, सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. गो माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई.
हाय गाईज, आम्ही आता घाट करत आहे, माऊलीच्या दर्शनाला चाललेलो आहे.
10 मिनिटं झालं घात चरायला चालू केले. हे दोघं दमले वाटते.
हो नाही दमलो नाही भाई,
नाही, मी अजूनपर्यंत अख्खा घाट बिना काम तर करू शकतो.
5 मिनिटात मी घाट करू शकतो.
चला मग पथकचे पुढे जाऊ.
पण त्यावेळी पथकाच्या पुढे जावा नाही म्हणून,
हा ऐसा त्याच्यामुळं
तुझा पथक जेवण जाऊ ना, करू जाऊ शकतो.
नियम लावले म्हणून.
काम घाट तुले.
बघू ना आपण. घाबरला.
काय दर्पण शेठ हो राऊत
हाय गाईज, माझ्या भावाला सबस्क्राईब आणि काय
चल चल.
लाईक लाईक
सबस्क्राईब ना लाईक करा, शेअर करा.
लाईक आणि बेल बटन दाबून त्याला बस झाली माझी पण बोबी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या भावाला.
चाल, तुला लाईक करायची पाली आहे.
तुला लाईक करतील.
हे बघा, अशा गाड्यात आम्ही इतकी घेऊन घाट चढतोय.
अजून तिकडचं चालला असताना तुला पोस्ट होला असता डायरेक्ट.
आई माऊलीसाठी आम्ही काही करायला तयार आहोत.
माऊलीची साथ आहे बाई.
आई माऊली साथ आहे म्हणून आम्ही बिनधास्त घाट चढू शकतो.
एकदम
हा हाय ते हाय.
हाय ते हाय.
इथपर्यंत मी ओरिजिनली या ना
आई गालवली
काय काय
इथपर्यंत कोणी
बाई, तुला देऊ का पाहिली तुला?
पाणी पितोय, पाण्याला घेतोय थोडासा, मग पुढे चालतो आम्ही.
पाण्याचा स्वाद घेतो, स्वाद. हा
प्ले केले का नुसताच फिरवते?
घाट हा
प्ले केले का?
तर माहीत पडले असं फिरवते. भाई आम्ही पाण्याची बाटलीच घेतली ना लगेच. एक मिनिटावं आमचा पाणीवाला आला. 2 मिनिटं थांबलो असतं, 20 रुपये वाचलं असतं.
असू द्या, अंबानीचा पोरे आहे ना.
जावंय का योग्य आहे ना आमचा कोहली, पण चालते हॅलो हॅलो. बाबा वा, तीनच बाटल्या. हा ते आपण बरोबर गॅरंटी नाही रिटर्न येतील त्याचा.
काय
दोन्ही कलर दोनच बाटल्या घेतल्या, भरोसा ग येतील त्याचा.
माझी गाडी हातात ना.
कंची बाटली
आता चार चार म्हणजे दोन दोन घेतल्या मी, सहा बाटल्या, सहा बाटल्या लगे होताच्या.
किती बाटल्या ना आपल्या? एक ती ना माझी बॅगीन दोन. काय गाईस, मी आता माईक यांची जवळ करता हो. बघा कसं फुफत.
मी नाही फुपत, तो फुपत आहे.
मी ना डायरेक्ट स्वाद बंद केला या या स्वाद नाही त्या वर
कोण नाही तर मला स्वाद
घाटांवर घाटांवरती पोहोचायची आधीच वरती जाते.
येतो अरे.
राजा बघ
मी ओके आहे एकदम.
बघा आता, बघा हे श्वास रोकील बघ बघू हा.
भाई,
अरे यार
से पंगा नहीं लेने का भाई. काय ते हाय नाही, मी नाही फुपणार अजिबात नाही.
आता यो पण बघ फुफा दे बघ,
तर भाई ये ऐसा आपण घाट किती चालल्यात.
डायरेक्ट श्वास थांबवता नाही
पण राजा कसा रा घाट.
याचा कसा होल आता
नाही, मी सांगतो बरोबर सांगतो, काही नाही होला.
बघू ना. चल
चला बघू दावा जरा.
जा जा आता. हे धावतील ना मग बोलतील माहिती का, कावरी लवकर जाऊन काय करायचा असं बोलतील ना, लगेच थांबतील. थांब जरा, मी पण धाव मरते यांची दोरीला.
आई
कवरा फुफा दे बघ,
हाय गाईज, कसं हाय?
बिना सगळी धावताना
जानी ये बच्चों का खेल नहीं, जानी ये बच्चों का खेल नहीं.
कवरा टाइम लागला इथं पोहोचायला आंबापर्यंत. एक सेकंड म्हणजे, एक सेकंड म्हणजे किती मिनिटं असतं ना तुझा? एक सेकंड म्हणजे 15 मिनिटं.
ते शिंगरोबा मंदिरापर्यंत पोहोचले ना, आमची पालखी पण थांबली आहे. बाई बा आमची इथं पालखी थांबली शिंगरोबा मंदिराजवळ. चला पहिले जाऊन ना दर्शन जाऊ. आमची वेळ डायरेक्ट पालखी थांबवता नाही तर पूर्ण आमचा डीजे तिथं वाजते. ओके बाई इथं अख्खा पालखीवाला आमचं रेस्ट करताना आराम करताना हल्ली सध्या आहे बाई. भाऊ भेटतच नाही, भावावर पाच चालतं का आम्हाला भेटतच नाही कधी. दर्शन घेऊ पहिले पाय पडून शिंगरोबा बाबाचं मंदिर. बाई बा आपला आशुतोष मित्र भेटलेला आहे. बोल बाई काही दोन शब्द बोल.
दोन शब्द काय बोलू?
बोल. माननीय अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन वर्ग
माननीय अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग आणि आज आई भक्ता जे पालखीला पदयात्री म्हणून सामील झाले त्यांचे हार्दिक स्वागत. आणि असाच दरवर्षी आईसाठी भक्तांनी यावी.
आवरा भाषण बोलला. हा बोर होतील ना ते बघणार.
ए राकेदा एक.
सर बाई पालखी निघली आमची, तर मला पण समजून जायला लागल. हे काय केलं रे योगी असा टाकून दिलं ग.
गाडी जरा बाजूला लावा, ते देवाचं मंदिर आलंय. पालखीवाले रोशन आणि कुणाल पालखी पालवा रे यार. हे बाबा भिजले गाडीच्या पुढे कोणी जाऊ नका. हे बाबा पुढे रस्ता छोटा आहे दादा, घाट चालू झालाय.
चाल चाल.
तर आता आमच्या एक माणसाने टोपं टेकले, पण त्याला आवाज दिला ना तर तो कसं सांगेल माहिती मी असाच चालता
ऐसा सांगते तो, मग ऐसाच सांगते तो.
निर योग्या. बघा आता सुरू आता बघा राजा मागे काला रेला
कॅमेरा अशी कर कर आता.
मेरा दिसतोय ते बघ त्याने टोपो टेकला.
त्यांनी आता हार मानलेली आहे आणि तो नाश्ता खावण्यासाठी आतुर झालेला आहे आम्हाला. काय एनर्जी मध्ये आहे?
हे थांबले ना आता.
काही नाही एनर्जी मध्ये,
ही बघ एनर्जी बघ ओला झाली.
एनर्जी काही नाही नाश्ता खावण्याचा आहे.
ए मागेच पुरे सारा
इकडे ये नाही तर तुझी
एनर्जी तुझी यावल.
आखरी झालेली आहे आता.
या बाबा आपला दुसरा ब्लॉगर उदो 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 बेना तो घाबरते आधी. ज्या अरे जे इकडं बा, अरे जे बाबा त्यांना मैदा पटन नाही वाटते. किंवा आता टोन लाल दिसते लांब देऊन दे याला. जे या बघ त्या बघ बिस्किट घाबरताना कलर यांचे उपट्या घालताना वाटते कोणतरी. ए जे या तो बघ टांगले बघ. अरे बाबा बाबा तो बघ मुतला वर्षा
नाही बालकी बाटली खाऊ पाण्याची.
बाटली बाटली
बाटली वरली स्टिंग वरली का
तुझा तो बघायला लागायचा.
पण त्याच्या रान जेला बघ. चल आपली माकरा पण नंतर ना तिकडं पुरे त्यांच्या मागे लागून जमणार नाही. काही मावना भारी बघ मस्त एक नंबर आपल्या. आता जरा बरा वाटला
पपिया.
म्हणून मी टोपी घेतलीच नाही, टेन्शनच नाही. ती बघ लोक गाऱ्यात थांबून ना फोटो करायला थांबताना बघ. चला चला रे आपण पण थांबू जरा मस्त घाटांची हवा खाव. जसे व्ह्यू चांगला दिसेल असे जागा चल.
सांग ते आहे काय हॉटेल? चला मग त्या हॉटेलचे चल. हॉटेल आहे ना
वडापाव
इथं हॉटेलला पण नाको, इथं नाही थांबवायचा, पुरे थांब इथं नाही, त्या बंद आहे आमच्यासाठी.
वडापाव, वडापाव भजी
पुरे जाऊन काही यो बा तर खास नाही रे त्या.
आहे का हल्लो काही गाड्याच नाही चालू केली अजून.
खोललं नाही वाटे अजून, त्यांची वाट बघायला लागेल आपल्याला. हे बरं
आता काय अंशा गेलो त्यांच्या लगे उतरायचा आहे आपल्याला.
हाड
आपण
आपली मंडळी बस बस चालते का नाही तू?
हाय हाय नाही रे, सध्या बरोबर गाडीची चावी हातानं गाडी चालवू लागली.
गाडी ना मजा ते पाणी प्या सगळी
पाणी पाणी पिया पाणी.
दमले ना सगळी आमच्या. इकडं गाडी
आता कसं वाटतं?
भारी
एकदम थंडगार वातावरण.
सकाळी 5:30ला आंघोळीला उठलो. इकडे माझ्या रंग ना. सकाळी 5:30ला आंघोळीला उठलो तर मला असं वाटलं म्हणजे पहिली बार लवकर उठलो, चहा आणि बिस्किट मिळेल आपल्याला.
हा
पण खाली गेलो आणि चहा नव्हताच तिथं, फक्त बिस्किट होती. म्हणून मंडळाने या गोष्टीची दखल घ्यावी, खास करून नीलम दादा.
हा
या पहिला उठतात दोन दोन तीन तीन चहा पितात.
जितेंद्र खजिनदार जितेंद्र,
खजिनदारांना कसा बोलू शकतो आपण, अध्यक्षाला बोलू ना. बरोबर.
उपाध्यक्ष आशिष,
तुझी दखल सांगा आता काय.
तुझी दखल सांगतात.
त्याची सध्या बॅटिंग चालत नाही.
कोणता काय कोणता काही काय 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 तोडकाची बी दाखल सांग तरी चालत.
बॅटिंग चालू. ते बाई आमचा माणूस चहा पिल्याशिवाय निघच नाही.
अरे मग 5:30ला उठलेलो आम्ही, 5:30ला.
काय करशील?
अरे 5:30ला तुला चहा भेटला नाही.
काही नाही, काय माहितीये का,
मी तर किती वाजता गेलो हा, आम्ही 4ला उठा, पण 7 वाजता काही कितीला मी गेलेलो तेव्हा चहा होता, बिस्किटा पण होती.
आम्ही 4ला उठतो रोज.
5:30ला उठलो, अर्धा
त्यावेळी
उपाशी
जेला ना आंघोळीला.
महाराजा
पोटी चालतं सकाळपासून.
लेट ठेव त्यांच्या असा
पाण्याची पण एक पण जण पाणी घेऊन आला नाही.
आलो ना जेवण पण मी.
तू आज काय केलं?
पाणीवाला आली आमचा. हे योग्य जे ना वाटल्या
हो, बॅग वजन कर, बॅगेन टाकू.
बरोबर आहे सर.
हो ये, हो ये.
त्याला बघ कवरी गायची याला पण बघ.
आवडत म्हटलं.
दे.
आकाराने
चलो
हाय गाईज, आता आम्ही निघालेलो आहे.
आमच्या
हाय गाईस, पाण्याच्या बाटल्या घेऊन निघलेलो आम्ही आणि जातो बोगद्यान.
याचाच आसरा सध्या. तो राजा बाप पोचला टनाचे पुर गाई, त्याला गाई बोले सांग, त्याला सांग फोन फोन कर.
खाली उतरत आहे. काही आहे तो.
वरते गेला तो,
अरे ये जाऊया वरती जायची गरज काय त्याला
तो वरते सरते तो.
भैया.
तो बा आता आम्हाला,
ए राजा, ओय
तो बा आम्हाला त्यांच्या खालती उतरायचा ना, तो राजा वरती चालली सरळ. पहिला वर्ष म्हणून असा गोंधळ होते जरा. फोन कर बघवा का बोलते, दाखव फोनला स्पीकर टाक.
त्याला बरं सरळ चल, 2 किलोमीटर वर थांब, नाश्ता आहे बरं. फोन पी उचली नाही.
अरे फोन बी उचली नाही. हॅलो हॅलो, अरे भाई आपल्याला इथून जायचं होता, तिकडे काय चालले तू?
तिकडे खालच्या रस्ता, तिकडे वरती काय चालले?
इकडच्या कालच्या बोगद्यांच्या जायचा ये.
रिटर्न वाल.
अरे रिटर्न ये, रिटर्न बोगद्यांच्या जायचं आहे.
हे खालते बोगदा दिस तुझा घर, ये बोगद्यांच्या
तुला बोतलो बोगद्यांच्या जायचं आहे.
ये.
येते ना?
येते मग आता काय ये डोपं टेकीत ये बरं.
येणार. अरे पण आपण आहे बोलत रिले तो दिले. हा म्हणजे तो कसा केला माहितीये का? तर यांच्या पुढे, हा यांची पुरी इथं मग यांना शिरवायला नाही बोलायचा त्याचा म्हणणं.
पुरे बसल आपले. हा हा <laughs> जा सरळ. हा हे बघ ये वाटणच्या दावाचा ना तो तिकडे गेले ते रस्त्यांच्या पुरे पार सरले. हो तेव्हा बघ भासाकलेला माणूस चला बघ तिकडे काय चाललेला. तुला तिकडे जावाला कोणी सांगलेला? हा भाई बघ चालले मग पुरा आम्हाला हेच गोप्यांच्या घुसाचा या भुयारांच्या. बाय बघ फुला, बघ फुला भरलेला बघ. नी तुझा तंबूर दाखवी. ए चाल चाल, एक नंबर फुला.
व्हिडिओ काढली.
हो चिटूवाला बघ. हो बाबा हे बघ काय चारल्यान बिना कायम जाऊन कार्य जाताना राया. खंडाला बोगदा पोचलो ना बोगद्याच्या आतमध्ये, पण गाड्या पक्क्या चालताना अख्खे बोगद्यान ट्रक लागल्यान आणि या बाय गोट गोटच्या चालायला लागते पक्षांच्या. बघ इथं असा काम नजर हटी तर दुर्घटना घटी. कवरा गाड्यांचा आवाज येते बघ इथं. आता बोगदा संपतला, गाड्या जाम बेकार चालतात यांना, आवाज जाम येते गाड्यांचा. माझा आवाज येते की नाही माहित नाही, पक्का गाड्यांचा आवाज येते, आवाज येत नसत कदाचित. इकडून मागे एक आलो का नसा यो होता ना, त्याला टेपालो तरी नशीब लागला नाही. त्याला निघू तर एक याला टेपालो डायरेक्ट लागला जरासा. तर हे बावत ना हे एकविरीला आल्यात चालत रोज पोरीला खांद्यावर घेऊन चालतात रोज. काय राहिलं ते बसत जरा इथं, जरा मागे आमची माणसं राहिली आणि त्यांना थांबासाठी रेस्ट घेऊ जरा इथं. बघ आता आम्ही नाश्ता घेतले सगळ्या खावाला, लेस घेतल्यान कुरकुरे घेतल्यान. अजून 80 1 किलोमीटर व आमचा नाश्ता.
फटा का फटा खाओ, पैदल चलते रहो.
1 किलोमीटर चालायला लागेल तेव्हा भेटेल आमचा कम्युनिटीचा नाश्ता. त्यावर तर टाइमपास. अरे भारी बघ कवरी शिस्त बघ, एकदम बससाठी लाईनीन उभं राहिल्यान. इकडं नाश्ता आमचा, नाश्ता खाला इकडच्याच जावाचा पण इकडच्याच आहे ना. मग वापस इकडं बाहेर निघाला, मावरा आतमध्ये गेला नाश्ता.
ऐसा आजकाल रस्ता
रस्ता बा एरिया भारी आहे ना रे, एक नंबर. नाही इथं पण नाश्त्याला लाईन लागले, पोचलो. नाश्ता का पहिले डायरेक्ट लाईनीलाच लाग, मी कसं सांगते. हा डायरेक्ट लाईनीला तर हे बघ नंबर लावून डायरेक्ट. तरी बरा टाईम,
डायरेक्ट आणायला लाईनीला लागलो आम्ही नाश्त्याला.
तरी बरा टाइम आल्या
बरं मस्त टायमावर लाईनी लागलो, भूक लागले, नाश्ता करावा.
दिसता हो मी नाही. भाई भाई बोल, तू काही वालकच दे नाही काही, 3 दिवस झालं.
काय नाही उठले तू दिसत नाही अरे भाई ब्लॉक मध्ये आपले. बोल काही दोन तीन शब्द
अरे त्याला नावसात घाल तू,
बोल काही.
त्याची घालवते. पहिला प्लेस नव्हता केला. अबे इथं माकर बघ, कोणतरी केला दिले वाटते त्याला खाला. ये रे पण माकर आणू भाई. हे बघ मिसल पाव नाश्ता भर ना वाट्या चम्मच चवऱ्या.
म्हणा आठाव दे सांगेल.
का मिसल वा मिसल वा पहिले घेऊ ना, मग बघू आता. हे बघ इथं मागरले बघ का आला त्यांचे. हे इथं आम्ही सगळं बसले नाश्ता.
हे डायनल पाव पाहिजे का?
कुस्ती तो आता लई ना. तुझ्या
काही नाही, तो खांद्यावर बसल.
ए नंदाबाई, बाहेर तुझ्या पोऱ्याला गार बाजूला त्या टिंगल नको अम्मा.
आता कौशल का त्याला खांद्यावर घेतलेला.
अरे
समाज जाते का तो खांद्यावर घेतलेला कौशल ना.
यो बघ माकर.
जरा पेरून गेले.
कंप्लीट शेंती तो.
नाही, तो पेरून पेरून गेले तो.
आर आर
अरे तो आहे रेवून मग उलट काटला तुझ्या वापस जा.
काठी मोरली जेला. अरे
आता
जा.
ना हजार उड्या मूर्ती आणि द्या तो टेन्शन तो.
या निंजा होता. तो इडलीवाला आलता बघ. फुला खाते त्याला, फुला पट्टन मिरचे हार.
खतरनाक आहे.
मोबाईल बिबाईल नेशील. ए काही करीन नाही तो. ती नको नेऊ. ना चप्पल इकडेच का फुल नको.
चला चला.
पायाचं भरोसा.
एक मिनिट.